वनहक्क आरक्षण व कर्जमाफीसह 52 मागण्यांसाठी साक्रीत विराट मोर्चा. सत्यशोधक शेतकरी ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने साक्री शहरात विराट मोर्चा आणि ठिय्या आंदोलन करण्यात आले. आदिवासी बांधव व भगिनी हजारोंच्या संख्येने सहभागी झालेल्या या मोर्चाची सुरुवात आशापुरी मंदिरापासून झाली आणि शहरातील मुख्य रस्त्यावरून निघत तहसील प्रशासनाला तब्बल 52 मागण्यांचे निवेदन देण्यात आले. या निवेदनात आदिवासी वनहक्क कायद्याची काटेकोर अंमलबजावणी करून सर्वांना सातबारा देण्यात यावा, मेंढपाळांकडून आदिवासींवर होणारे हल्ले व अत्याचार तात्काळ थांबवावेत, धनगरसह इतर कोणत्याही समाजाला आदिवासींच्या आरक्षणात सामावून घेऊ नये, सर्व शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी, नंदुरबार Dhule जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई द्यावी, लोकविरोधी जनसुरक्षा कायदा रद्द करा, 28 नोव्हेंबर महात्मा फुले स्मृती दिवस हाच खरा शिक्षक दिवस जाहीर करा, असेही आंदोलनकर्त्यांनी स्पष्ट केले. या ठिय्या आंदोलनात रामसिंग गावित, करणसिंग कोकणी, किशोर ढमाले, यशवंत माळचे, बंडू माळचे, मेरुलाल पवार, मनसाराम पवार, अशफाक कुरेशी, जितेंद्र पवार, दिलीप गावित, नीलाबाई खांडेकर, निंबाबाई ब्राह्मणी, रमण माळवी यांच्यासह मोठ्या संख्येने महिला व आदिवासी समाज बांधव सहभागी झाले होते. साक्री शहरात झालेल्या या विराट मोर्चामुळे प्रशासनाचे लक्ष वेधले गेले असून पुढील काळात या मागण्यांवर सरकार काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आज साक्री तहसील कार्यालयावर सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा आणि सत्यशोधक शेतकरी सभेचा भव्य मोर्चा आला होता. या मोर्चामध्ये प्रमुख ज्या मागण्या होत्या त्याच्या संदर्भात जे शिष्टमंडळ चर्चेला गेले होते त्या शिष्टमंडळाला आश्वासन देण्यात आलं आहे की ज्या ज्या प्रमुख मागण्या आहेत याच्यामध्ये साक्री तालुक्यातील जे जिल्हास्तरीय समितीने आणि उपविभागीय स्तरीय समितीने नाकारलेले दावे आहेत त्या दावेदारांची स्थळ पाहणीसाठी जे वेळापत्रक जाहीर केला होता तो अचानकपणे बंद पाडण्यात आला होता.